तातडीने पावलं उचलले गेले पाहिजेत. याला जर तुम्ही आम्ही आलेलो आहेत हा इशारा समजा, नाही तर निवेदन समजा. आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहे, पण याच निवेदन देत असताना जर का याच्यामध्ये कुठेतरी काहीतरी वेगळं वाद होत असेल तर त्या गोष्टी सहन केल्या जाणार नाही. या याच्याही पेक्षा म्हणजे आंदोलन बिंदोलन नाही करणार साहेब आम्ही, तुम्हाला ते सांगतो.
इतिहासच वेगळा आहे अकोला तालुक्याचा.
आम्ही आंदोलन बिंदोलन नाही करणार साहेब.
आपला तालुकाच क्रांतिकारी ते सांगा.
कारण असताना आम्ही ज्या पद्धतीने संयमाने वागतो याचा अर्थ असा नाही की आमचा संयम तोडेपर्यंत कुणीतरी डिपार्टमेंटनी आमच्यावरती अत्याचार करावा, अन्याय करावा, हे आम्ही आता इथून पुढे सहन नाही करणार. तातडीने या ठिकाणी आपल्याला विनंती आहे का शंभर टक्के या ठिकाणी या तालुक्यातील पंचनामे झाले पाहिजेत. आणि हे पंचनामे होत असताना असलेला शेतकऱ्याला या ठिकाणी दोन गोष्टी सांगतो साहेब. आता जे काही अतिवृष्टीचे नुकसान भरपाई येते ही नुकसान भरपाई भेटली पाहिजे. याच्यानंतर येणारे जे काही दिवाळीच्या नंतर क्रॉप पॅटर्न आपण काढतो, क्रॉप पॅटर्न काढल्यानंतर त्याच्यामध्ये पुढे चालून जे क्रॉपच्या अनुषंगाने आणेवारी बसून त्याला जी काही विम्याची मदत आहे ती विम्याची मदत या ठिकाणी भेटली पाहिजे, अशा दुहेरी. आणि त्याच्यानंतर परत मे महिन्यात जो नुकसान झालेली आहे त्या नुकसानीचे पैसे देखील भेटले पाहिजे. अशा तीन मागण्या घेऊन आणि राज्य शासनाने, राज्य शासन द्यायला निघालाय साहेब शेतकऱ्याला, आपण का अडवतात ते मला तेच कळत नाही. राज्य शासन जर द्यायला निघालेलं असेल, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि एवढा हवालदिल झालेला शेतकऱ्याला या ठिकाणी आजही पहा ते निमरामध्ये गेलं तर आजही शेतांमध्ये पाणी आहे, गुडघे इतकं पाणी. डावरे साहेब गेलं का नाही का?
हो.
मग कुठला अधिकारी आपला गेलाय साहेब तिथं पाहायला? आपण या ठिकाणी माझी विनंती आहे तुम्हाला, आपण या ठिकाणी कॅबिनमध्ये बसून पंचनाम्याचे आकडेवारी या ठिकाणी सॅटेलाइट वरून घेऊन हे जमणार नाही साहेब. आपलं डिपार्टमेंट आहे ते खाली तळागाळात गेलं पाहिजे. तळागाळात जाणार नसेल आणि कारवाई करणार नसेल, पंचनामे करणार नसेल तर मग पर्यायाने आम्हाला तुमच्यावरही कारवाई करायला लागेल साहेब. या तालुक्यातील शेतकरी जर पंचनामे वाचून नुकसान भरपाई वाचून जर या ठिकाणी शिल्लक राहिला तर याची सर्वस्व जबाबदारी ही कृषी विभागाची आहे. कारण की आम्ही या ठिकाणी प्रथम तुम्हाला विचारलं का पंचनामे संयुक्त होतात, संयुक्त जरी होत असतात तर त्या ठिकाणी आपला जो कोणी महसूलचा अधिकारी आहे तलाठी, तो तलाठी त्या ठिकाणी समावेश असतो. ते क्षेत्र ते ते क्षेत्र खरोखर त्या व्यक्तीच्या नावाचं आहे का नाही ते क्षेत्र सांगायला त्या ठिकाणी असतो. दुसरा आपला ग्रामसेवक असतो, तो पंचनाम्याला या दोघांना साक्षीदार असतो आणि आपला कृषी विभाग आहे ते कृषी विभाग त्याच्यामध्ये मूल्यांकन काढून देत असतं. एखादं ज्यावेळेस आपण धरणाचे असं कुठलंही संपादन क्षेत्र असू द्या, त्या संपादन करत असताना इरिगेशन असू द्या, ते डिपार्टमेंट आपल्याकडे मूल्यांकन मागतं साहेब, का शेतीचं नुकसान किती आहे, झाडांचे नुकसान किती आहे, मूल्यांकन ज्यावेळेस आपण देतो ना त्यावेळेस त्याला त्या ठिकाणी त्या संपादित केलेल्या माणसाला या ठिकाणी मदत भेटत असते. मग आज जर आपण म्हणत असाल संयुक्त पंचनामा, संयुक्त पंचनामा जरी असेल, लिहायचं जरी काम कोण करत असेल, परंतु प्रत्यक्षात ऑर्डर त्या नुकसानीची ऑर्डर देण्याचे अधिकार हे आपल्या डिपार्टमेंटकडे आहेत. आणि आपल्या डिपार्टमेंटने याच्यामध्ये जर टाळमटाळ केली तर या तालुक्यातील शेतकरी कदापि माफ करणार नाही. याचं वेगळं काहीतरी या ठिकाणी होईल. आणि हे होत असताना त्याची जर शेतकरी कुठलाही या तालुक्यातील शेतकरी जर विम्या वाचून, त्याचबरोबर या ठिकाणी नुकसान भरपाई वाचून आणि मे महिन्यातल्या नुकसान भरपाई वाचून अशा तिहेरी याच्यातून जर कोणी राहिला असेल तर शंभर टक्के या ठिकाणी आपल्याला ते दोषी धरण्यात येईल साहेब. आणि त्याच्यानंतर आपल्याला ज्या काही ज्या गोष्टी असतील त्या आपल्याला त्याचा निमित्ताने जबाब देणं देय राहील. आणि एवढं जबाबदारी देय नुसतं तेवढं नाही तर शंभर टक्के आपल्यावरती आम्ही संपूर्ण तालुका जसं आमसभा आहे तशी आम्ही या ठिकाणी तालुक्यातील सर्व शेतकरी येऊन या ठिकाणी बसू. जोपर्यंत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याच्या बाबतीत जर तुम्ही टाळमटाळ केली असेल, जागेवर तुमचं सस्पेन्शन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमच्या तालुक्यातून इथून शेतकरी उठणार नाही, ही तुम्हाला या ठिकाणी या निमित्ताने सांगू इच्छितो. दुर्दैवाने आपण या ठिकाणी म्हणजे या गोष्टी होऊन देऊ नका असं आपल्याला या ठिकाणी सांगणे. तातडीने राहिलेल्या किंवा नाही राहिलेल्या म्हणण्यापेक्षा झालेच नाही अजून पंचनामे, पंचनामेच झाले नाही.
पंचनामे सरसकट पंचनामे, सरसकट पंचनामे. हो, पंधरा दिवस झाले निवेदन देऊन, यांनी कुठे गेले पंचनाम्याला सांगा ना.
साहेब, माझ्या माहितीप्रमाणे आपण मागच्या वेळेस जवळपास त्याला आता दहा दिवस झालेले आहेत, पंधरा दिवस झालेत आपण तहसीलला गेलो होतो.
अरे हे तुम्हाला सांगतो, बोलतात ते. पंधरा दिवस झाले
तहसीलदारांनी त्यावेळेस सांगितलं तातडीने पंचनामे आपण म्हटलं सुरू करा, ते म्हणे लगेच दुसऱ्या दिवशी मीटिंग घेतो आणि सुरू करतो.
त्यांनी यांना आदेश दिलेले.
आता कुठं पंचनामे केले तर आपल्याकडचे असलेले पंचनामे किती आहेत याची आम्हाला माहिती द्या साहेब. आता
भाऊ, त्यांनी यांनी काय केलं माहिती का? आता फक्त पीक कापणी करायचं काम चालू केलंय आता त्यांच्या अधिकारी हे करून पीक कापणीचा प्रोग्राम चालू केलाय त्यांनी आता सध्या
आधीच ते म्हणतात हा ते पीक साहेब मी ते पीक
अहो ते पीक पाणीच आहे, अहो ते
गुंठेवारीचा
पाहणीचं जे आहे ते पीक पाहणीचं मी सांगतोय ना, ते का ते कशासाठी आहे?
पीक पाणीच आहे.
ते विम्यासाठी आहे. ते विम्याचे पैसे भेटलेच पाहिजे, परंतु नुकसान भरपाईचे पैसे दोन नुकसान भरपाई, मे महिन्यातली नुकसान भरपाई आणि हे आता नऊ आठव्या महिन्यातली सप्टेंबर मधली, या दोन नुकसान भरपाई आम्हाला या ठिकाणी भेटल्या पाहिजेत.
विम्यासाठी. हा, बरोबर बरोबर.
याच्यावर काय भाष्य करायचं ते सांगा. आणि जर या ठिकाणी तुमच्याकडून कारवाई होणार नसेल तर पर्यायाने सर्व तालुक्यातील शेतकरी कारवाई करायला आपल्या दारात या ठिकाणी येऊन बसतील. दुसरा महत्वाची भूमिका का जे काही सोयाबीन थोडंफार काळ उपयोग निघालेलं आहे त्याचं अजूनही आपल्याला या ठिकाणी काय आहे खरेदी केंद्र नाहीये.
नाही आहे, नाही.
त्याच्या संदर्भात काय केलंय साहेब?
ते माहिती मला साहेब, ते मलाही माहिती. त्याला आपल्याला आपली शिफारस असते, त्याच्यावर आपली शिफारस असते त्याच्यावर किती या आम्ही या तालुक्यातील कानाकोपऱ्यातून माणसं आलेले आहेत आज इथे, प्रत्येक प्रातिनिधिक स्वरूपात आलाय. ते मोर्शेतून तिकडं माग आसवले साहेब आहे, त्या आमदारांच्या गावातील माणूस पाहिजे तर ते तिकडं दुंदा पाटील आमटे त्या आमदारांच्या गावातून आलेले आहेत. त्या हे इकडं फळसून देऊन आलेले आहेत. हे इकडं घाटघर परिसरातून शेंडीचा सरपंच इथं, उपसरपंच इथे आहेत. म्हणजे हा रेडे आणि तालुक्यातील आजूबाजूच्या ह्याच्यातून तर सगळेच आहेत. म्हणजे संपूर्ण तालुक्यातील एक एक माणूस या ठिकाणी आलाय कशासाठी साहेब? फक्त आणि फक्त लोकांना ज्यावेळेस कळालं का तुम्ही आमसभेमध्ये म्हटलात तालुक्यात अतिवृष्टीच नाही, त्याच्यामुळे लोक हे अक्षरशः चिडून आलेले आहेत साहेब. हे करत मनातली हे बोलतात, हे तळमळीने बोलतात हे साहेब, हे लक्षात घ्या. ज्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी सांगितलंय, चुकीचं सांगितलंय साहेब, तुमच्या माहिती करता सांगतो, ज्यावेळेस पाणी पडलं ना तर याच प्रवरा नदीला अठरा हजार क्युसेसनी पाणी या ठिकाणी सोडलं होतं. मोठ्या पुलाला या ठिकाणी पाणी लागलं साहेब. मुळा नदी आजही म्हणजे ज्यावेळेस अतिवृष्टी पाहिली तर जवळपास ऐंशी हजार क्युसेसनी पाणी चालू होतं त्या मुळा नदीचं. आणि तरी तुम्ही म्हणतात खुशाल पहा अतिवृष्टी नाही. इरिगेशन डिपार्टमेंटची आकडेवारी तुम्हाला देतोय. इरिगेशन डिपार्टमेंटची आकडेवारी दिल्यानंतर देखील तुम्ही या ठिकाणी काहीतरी वेगळं उत्तर सांगतात. शेतकरी आज आस लावून बसलेला आहे, शेतकरीचं पीक संपूर्णपणे नष्ट झालेलं आहे. दुर्दैवाने आपल्या या विभागाने ठरवलं होतं का काय का या तालुक्याला अतिवृष्टी द्यायची नाही. बाजूचा आम्ही पाहतोय संगमनेर तालुका बसलाय, इकडे जुन्नरमध्ये बसलोय, इकडे गेल्यावर सिन्नरचा लगेच ठाणगावपासून अतिवृष्टीमध्ये बसलाय, इकडे पुढे गेल्यानंतर इगतपुरीचा जो आहे घोटीपासून इगतपुरी तालुका तो अतिवृष्टीमध्ये बसलाय, इकडे पुढे गेल्यानंतर हा माळशेज घाट म्हणजे खाली लगेच तो मुरबाड तालुका सुरुवात होतोय, त्याच्यामध्ये सगळं अतिवृष्टी. असं कुठलं हे क्षेत्र काढलं का इथं पावसात पडला नाही असं? कृषी अधिकाऱ्यांनी आणि आपण सुद्धा साहेब, मला आपल्याला अतिशय नम्रपणे सांगाय, कोणाच्या तरी दबावाखाली येऊन या शेतकऱ्यांचं वाटोळं करायला जर तुम्ही कोणी डिपार्टमेंटनी घेतला असेल तर या धरा का साहेब मग माझी भूमिका. जर कोणीतरी सांगताय तुम्हाला पंचनामे करू नका, अहो पाऊस झाला, पावसाची तुम्हाला सरळ सरळ व्हिडिओ दाखवतोय, विहिरी काढल्या त्यांचे तुम्हाला फोटो दाखवतोय, एवढं सगळे दाखवत असताना देखील म्हणतात ते पाऊस जर पडलेला नसता. आणि कोणाच्या तरी एखाद्याच्या कोणाच्या सांगण्यावर मला कळतंय आता तुम्हाला काय बोलायचंय, तुम्हाला माझं सांगणं ते तुम्हाला अतिशय स्पष्टपणे कळतंय. अधिकारी म्हणून आलेला आहात, कोणाच्या शिफारशीने आला मला त्याच्याशी काय घेणं देणं नाही. तुम्ही या ठिकाणी ज्या पदावर बसलेले आहेत ते पद या तालुक्यातील शेतकऱ्यांचं कल्याण करावं म्हणून या ठिकाणी बसलेला आहात. जर का याच्यामध्ये कुणाच्या तरी सांगण्यावर वाटोळ करायला निघाला असाल तर मग आमच्या सीताराम बाबांनी सांगितलं तर नुसतं लॉक नाही लावणार साहेब.
नुसतं लॉक नाही लावणार, नुसतं लॉक नाही लावणार, त्याच्या पुढे चलून मग कारवाईवरती आम्हाला यायला लागेल. तुमची आम्ही म्हणतो एक एम पी सी मधून निवड होऊन चांगला अधिकारी या ठिकाणी आलाय, एक चांगला अभ्यास केलेला अधिकारी आहे तो या ठिकाणी आलाय. सुरुवातच तुम्ही अशा पद्धतीने करणार असाल तर ते बरोबर नाही साहेब. माझी विनंती आहे तुम्हाला, या तालुक्यातील गोरगरीब कष्टकरी शेतकरी उभा म्हणजे पिकांच्या बाबतीमध्ये भात पीक पूर्ण गेलंय, वरही नागले तर त्या राहिलंच नाही, इकडे सोयाबीन पूर्ण गेलंय, कांद्याचं तर वाटोळच झालंय, ऊसाची
भुईमुग भुईमुग
ऐका
ऊस ऊस सुद्धा आणि सातत्याने मे महिन्यापासून पाऊस चालू आहे, मे महिन्यापासून पाऊस चालू आहे.
मे जून मधले भुईमुग.
दुबार अनेक शेतकऱ्यांनी दुबार पेरणी केलेली आहे. आमची मागणी ही आहे का मे महिन्यातली झालेली अतिवृष्टी त्याचा मदत त्या ठिकाणी पंचनामे जे झालेले असतील आणि जे काही राहिलेले आहेत त्या प्रशासनाने ज्या काही चुकी केलेल्या आहेत का कुणाच्या तरी सांगण्यावरून तालुक्यातील या ठिकाणी ज्या पाहतोय एखाद्या गावचा कोणीतरी एखाद्या पक्षाचा सरपंच आहे त्यांनी या ठिकाणी सांगायचं अधिकाऱ्यांना, आपल्या अधिकाऱ्यांना याचं घे त्याचं टाळ, हे जर का टाळमटाळ कोणी करत असाल तर मग याद राखा साहेब, गरीबाचं ताटावरचं उचलायचं नाही. हे डायरेक्ट भूमिका आहे माझी, तुम्हाला अतिशय स्पष्टपणे सांगतो. गरीब माणसाला शेतकऱ्याला जर तुम्ही हिनवायला लागले आणि हे जर समजा आम्ही सगळे पुराव्यासहित फोटोग्राफर सहित सगळे पुरावे तुमच्याकडे देतोय आणि हे देऊनही जर त्याच्यामध्ये ऍक्शन झाली नाही, ज्यांनी चुकीचं केलेलं आहे, जे अधिकारी चुकीचे वागतात आहेत त्यांना देखील या ठिकाणी स्पष्टपणे समज द्या, सूचना द्या. त्यांचं काही का होईना इन्क्रीमेंट जे चुकलेले आहेत एक एक इन्क्रीमेंट बंद करा, कारण की या ठिकाणी सर्वसामान्य शेतकरी हवालदिल आलेला आहे. ज्यावेळेस शेतकरी बाजारात माल माल घेऊन जातो त्याच्यावरती टॅक्स लागतोय, त्या टॅक्स मधून या ठिकाणी तुमचे पगार होतात ते साहेब. पाणीपट्टी भरतो, पाणीपट्टीतून त्या ठिकाणी टॅक्स जातोय, तो टॅक्स मधून या ठिकाणी पगार होतात ते शासनाला या ठिकाणी महसूल भरतोय तो त्या ठिकाणी. कुणाच्या एखाद्याच्या आदेशावर तुम्ही जर वागणूक चुकीचं करणार असाल तर ते चालणार नाही साहेब या ठिकाणी. माझी अतिशय स्पष्टपणे सांगणं आहे का आम्ही तुम्हाला या ठिकाणी मोजून तीन ते चार दिवस देतोय, तातडीने लगेचच्या लगेच पंचनामे हे सुरू झाले पाहिजेत. आणि ज्याला तुम्ही एक शब्द सांगितला साहेब, काय सांगितला, आम्ही जातो ज्याचं झालं असेल काय
ज्याची मागणी त्याच्याकडे जातो बघ, असं काहीतरी बोलले ते मला.
असं चालणार नाही साहेब, हे चालणार नाही. या तालुक्यातील या तालुक या तालुक्यातील पावसाची सरासरी आपण नवीन आहात, या तालुक्यातील सापचा इतिहास शोधून काढा. या तालुक्यातील खरोखर या मागाशी आमच्या सुधाकरराव देशमुख साहेबांनी सांगितलं तशी खरी गोष्ट आहे, आपलंच हे विभाग या अगोदर अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत होतं शेतकऱ्यांच्या बाबतीत. या अगोदर नुकसान भरपाई असू द्या, वंदनीय मधुकररावजी पिचड साहेबांच्या कालखंडात आता शोधूया दुष्काळ, परंतु शेतकऱ्याला शंभर त्या ठिकाणी दिवाळीला आदिवासी पट्ट्यात का होईना दोन पाच हजार रुपये का होईना त्याच्या खात्यावर दिवाळीच्या निमित्ताने यायचे, परंतु आज परिस्थिती याच्यापेक्षा भयानक झालेली आहे. नुकसानी पंचनामे तर दूरच राहिलेत, पैसे लागले त्याला.